हे मंडळी, welcome back to the channel. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी उद्या तुम्हाला मेथांबाची रेसिपी शेअर करणार आहे. तर मी घेऊन आलेली आहे ती रेसिपी. तर कच्चे जे आंबे येतात सध्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, कारण उन्हाळ्यामध्ये तर भरपूर प्रमाणात आपल्याला कच्च्या कैरी तर इझिली मिळून जातात. तर या कच्च्या कैरीचाच मी मेथी आंबा आज बनवणार आहे. तर कैरी आहे त्या मी उद्या उभ्या उभ्या कापून घेतलेल्या आहे आणि सगळ्यात आधी ना साल जी आहे ती काढून घेतलेली आहे आणि आंबेसुद्धा स्वच्छ आपल्याला आधीच धुवून घ्यायचे आहेत. तर तीन आंब्याचा मी इथे मेथी आंबा बनवणार आहे. तर उभे उभे छान मस्त जे आहे आंबे मी इथे कट करून घेतलेले आहे. तर लहान होतो ना तेव्हा उन्हाळ्यामध्ये ना माझी आई प्रत्येक उन्हाळ्यामध्ये ही रेसिपी बनवायची आणि एक एक महिनापर्यंत ही जी रेसिपी आहे मेथांबा आहे टिकते. तर खूप मला तर खूप आवडते. तर ही जी रेसिपी आहे ती माझ्या आईची रेसिपी आहे. तर मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल जसं गरम झालं तसं मी एक चम्मच, एक ते दीड चम्मच इथे मोहरी टाकून घेणार आहे. आणि मोहरी जी आहे तेलामध्ये थोडीशी तडतडली की आपल्याला इथे मेथीदाणे टाकून घ्यायचे आहे. तर मेथीदाणे जे आहे तुम्ही तुमच्यानुसार टाकू शकता. म्हणजे जर कोणाला खूप जास्त आवडत असेल मेथीदाणे तर तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकता. तर मी ते अंदाजानुसार एक ते दीड चम्मच जे आहे मेथीदाणे टाकलेले आहेत. आणि मेथीदाणे जे आहे त्यांचा कलर थोडासा चेंज झाला की आपल्याला लगेच जे आपण कैऱ्या कट करून घेतलेल्या आहेत त्या कैऱ्या आहे इथे टाकून घ्यायच्या आहे. आणि या ज्या कैऱ्या आहेत ना यांचं ना आपल्याला शिजवायचं आहे तेलामध्ये. तर पाच मिनिटासाठी आपल्याला इथे ना तेलामध्ये थोडंसं एकजीव करून घ्यायचं आहे चम्मचच्या साहाय्याने. आणि पाच मिनिटानंतर ना मी इथे तिखट टाकून घेणार आहे. तर माझं जे तिखट आहे इतकं तिखट नाही आहे, त्यामुळे इथे मी दीड चम्मच जे आहे तिखट वापरलेला आहे. आणि त्यानंतर मी इथे मीठसुद्धा टाकून घेणार आहे आणि परत एकदा हे सगळं जे मिश्रण आहे मिक्स करून घेणार आहे. आणि इथे आपल्याला ना गूळ टाकायचा आहे. तर जो गूळ आहे तो मी एक कप एवढा मीडियम साईजचा जो कप येतो तेवढा कपभर मी इथे गूळ यूज केलेला आहे. आणि हा जो गूळ आहे मी रेडीमेड जो आहे जो बाजारात मिळतो तो गूळ इथे मी यूज केलेला आहे. आणि त्यानंतर ना पाच मिनिटासाठी आपल्याला इथे झाकून घ्यायचं आहे. आणि पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता गुळाने ना पाणी सोडलेलं आहे आणि गुळामध्ये ना आपल्याला जो आंबा आहे तो चांगला मुरू द्यायचा आहे. आणि परत पाच मिनिटासाठी मी परत झाकण झाकून घेणार आहे. आणि पाच ते सात मिनिटानंतर ना परत आपल्याला चेक करायचं आहे इथे. आणि पाच ते दहा मिनिटानंतर ना आपला जो मेथांबा आहे तो इथे रेडी झालेला आहे. आणि या पद्धतीने हा जो मेथांबा आहे हा दिसतो आणि एक महिना आरामात चालतो. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.